हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं AISH डिझाईनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एकदम सोपी 5 ते 1 दोन्ही साईडने आपल्याला थेंब काढून घ्यायचे आहे. आणि आज आता आहे या अमावस्येला दीप अमावस्या आहे, तर रांगोळी खूप सोपी आहे. तर तुम्ही आपल्या देव्हाऱ्यात किंवा अंगणामध्ये तुम्ही काढू शकता. तर इथे दोन प्रकारचे दीप तयार करणार आहे, जे आपण सुंदरशा पणत्या आपण त्याच्यामध्ये काढणार आहोत. आणि इथे आता एक आणि तुम्ही कंटिन्यू राहा, रांगोळी बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे बघू शकता तुम्ही, मी पानं काढलेले आहेत आणि थोडंसं समयाचं लूक दिलेलं आहे, त्याला थोडंसं डिझाईन केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही याच्यामध्ये कुठलंही दुसऱ्या प्रकारचं फूल तयार करू शकता. तर इथे थोडंसं फुलाची डिझाईन केलेली आहे मी. आणि ह्या ज्या आपल्या दोन पणत्या आहेत, खूप सुंदर दिसते ही रांगोळी पण देव्हाऱ्यात काढली किंवा अंगणामध्ये काढली तर. तर आता दुसरी रांगोळी जी आहे ती 7 ते 1 थेंबाची आहे आणि ही पण खूप सुंदर दिसते. आणि आवडली असेल तर AISH rangoli design चॅनलवर जाऊन रांगोळी बघू शकता तुम्ही. आणि आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या सपोर्टची पण खूप गरज आहे. आता इथे पण मी साधी सिंपल आपली रांगोळी आहे, कोणालाही पण जमू शकते. आणि सण म्हटले आणि दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची पूजा करायची असते, तर त्यासाठी आज ही रांगोळी पण स्पेशल आहे. तर बघू शकता तुम्ही 3 दिवे किंवा 3 पणत्या काढलेल्या आहेत. आणि आता इथे आपल्याला काढायचं आहे. तर इथे मी थोडंसं कमळाचं फुलाचा रांगोळी काढलेली आहे किंवा साईडला केलेली आहे. तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं फूल तयार करू शकता आणि आपल्या पंतीला अटॅच करू शकता. तर तुम्हाला दोनपैकी कुठली रांगोळी आवडली ते नक्की सांगा आणि तुम्ही कुठून बघता आहात ते पण नक्की सांगा. तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रांगोळी कशी वाटली ती नक्की सांगा. कलर भरल्यानंतर यामध्ये पण खूप सुंदर दिसते आणि आपलं अंगणात किंवा देवघराजवळ रांगोळी काढल्यानंतर पण मन प्रसन्न होते. तर अशा प्रकारे ही जी आपली रांगोळी आहे ही तयार झालेली आहे. तर कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.